नमस्कार, मी kokani sahil. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर आम्ही आता जातोय खेडला, सह्याद्रीच्या शिखरावर वसलेलं श्री क्षेत्र नागेश्वर मंदिर. तर आम्ही आता जातोय दर्शनाला. तर आज पहिला श्रावण सोमवार आहे, तर आम्ही आता निघालोय दर्शनाला. अजून खूप वरती आहे चढायला, अजून 2 ते 3 तास लागतील वरती चढण्यासाठी. तर चला तर आपण पाहूया पुढे.
त्यांच्या मग बरं आहे इथं. ती ते बाबूदा हे केला.
आम्ही आता थांबलोय स्टॉपला. आता इथून पुढे 1 तास आहे, अजून 1 तासात आम्ही जाऊ.
हा घेऊन जा. तिथे फोटो काढायला पाहिजे होते गाड्या. बस.
बाई,
थांबायचं, मग ते वरची लोक अशी जातात, मग आपण जायचं, मग ते वरची लोक परत थांबतात.
फक्त काळजी कुठे घ्यायला पाहिजे माहिती आहे, जे लोखंडी रेलिंग आहे.
तर आम्ही आत्ता आलो आहे. आता आम्ही निघणार चालत जायला. तर 3 तास कमसे कम लागणार आम्हाला वरती जायला, 3 तास.
एवढा दोरखंड आहे बघ. हा, एवढी मोठी नको. त्यांचे पाईप बीप पण नाही न्यायचे आपल्याला वर.
नाही, याला ते घेर एक एक्स्ट्रा आहे ना. नवीन काय टॉपर टॉपर येते काय
तर आम्ही आता निघालो आहे वरती.
त्याला कसं घेर एक्स्ट्रा आहे ना. मला रोड माहिती आहे, मला मागचं मॅप सांगत नाही म्हणून मला नाही तर सगळ्यांनी पुढे आला असता.
आता आम्ही डोंगर चढायला सुरुवात केली आहे. डोंगरातून अशी वाट आहे, दाट जंगलातून अशी पूर्ण वाट आहे, खाली धबधबा आहे.
विचार कर, तो स्वयंभू आहे तिथे देव. हा?
स्वयंभू देव आहे.
अरे तेवढंच भाग होता रे, मी काय घेतलं ते पाय डायरेक्ट ठरला.
लगेच 10-12 काय आलो.
झालं लगेच. अरे अरे
महादेव. आता धाकधुक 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 धाकधुक.
काय पडतो किती झाली?
आमची अर्धी मंडळी खालीच आहे, अजून आलेले नाहीत. आम्ही बहुतेक वरती आलोय.
लोकांना माहिती आपण जातो तेव्हा आपला हातून माहित नाही.
पाणी हाय तुम्ही तुम्हाला पुन्हा नाही त्यावेळेस जपून ठेवा आणि ते एवढा वर जायला आणायला.
चाव्या खालीच ठेवलेल्या आहेत गाडी.
जवळचा पल्ला नाही ना.
आमची अर्धी मुलं पुढे गेली, आम्हीच मागं राहिलोय. अजून भरपूर वरती जायचं आहे, एक दीड तास तरी अजून लागेल. काय संपली चार्जिंग?
लहान पाहिजे.
निसर्गरम्य असं वातावरण, बरोबर. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, निसर्गाच्या शिखरावर वसलेलं श्री क्षेत्र नागेश्वर मंदिर. आज आहे पहिला श्रावण सोमवार, तर आज भरपूर भरपूर गर्दी असणार आहे वरती. आज श्रावणी सोमवार पहिला आज, तर गर्दी खूप असणार आहे वरती. बघूया आपण, दमलो आता. मोबाईल गेला की गेला खाली.
याला की याला.
ओम नमः शिवाय.
नमस्कार, मीच तो तुमच्या
विघ्नेश भुवड. खाली खोल दरी आहे.
पांढरा.
जाताना दाट जंगल, जंगलातून असा रस्ता,
कसं वाटतंय?
मस्त वाटतं एकदम.
गारगार. सर्वात
स्वर्गात आलाय.
सर्वात. चारची पाच वाजता किती आहे? ते सांगते तेवढा फोन केला.
हा पूर्ण खतरनाक आहे वाट, साईडला दरी आहे खोल, सांभाळून यायला लागतं. वाट बघा कशी एकदम जराशीच आहे आणि साईडला पूर्ण दरी आहे खाली, त्यामुळे सावकाश चालावं लागतं आणि काळजी घ्यावी लागते स्वतःची. तुम्ही पण एकदा दर्शनाला या. खाली पूर्ण दरी आहे खोल, सावकाश जायला लागतं, स्वतःची काळजी घेऊन जायला लागतं. पूर्ण खोल दरी आहे अशी. मी पण सांभाळून चालतोय. अजून भरपूर आहे वरती, चालायला खूप आहे.
पाऊस पण आला, आता आलाय बारीक बारीक, आणि रेनकोट पण बॅगेत आहेत. पावसात जरा थांब, आम्हाला वरती जाऊन दे दर्शनाला. दर्शन घेतलं की किती तुला जोरात यायचं तेवढा ये, पण आधी जरा थांब. ही अशी रिलिंग आहे. मी एकटाच चालतोय, माझ्यावर कोण नाही. आमची दोघं जण पुढं चालले आहेत. आता धबधबा आहे. लाकूड टाकून केलेलं आहे. आमच्या अर्धी मंडळी तर भरपूरच खाली आहेत. पाय पण आता भरपूर सरायला लागलेत. अजून अर्धा तास बाकी आहे. वाट पण खूप आहे चांगली, पण सांभाळून जायला लागतं. एवढंच आहे की सांभाळून जायला लागतं. साईडला दरी आहे खोल, त्यामुळे सांभाळून जायला लागतं.
सावकाश. हा हो, kokani sahil. आता धुका आलाय, आता पाऊस पण आलाय जोरात. आत्ताच मला एका मित्राने विचारलं ब्लॉग करतोस काय, तर बोललो मी हो. तर तो बोलला नाव काय, मी बोललो kokani sahil. आता पाऊस पण आलेला आहे, त्यामुळे मी आता मोबाईल ठेवतोय. ती बघा आमची मित्रमंडळी कुठं गेली, ती बघा अजून भरपूर वरती आहे. ती पूर्ण लोखंडाच्या रेलिंग आहेत, पायऱ्या आहेत, चौकात जायला लागतं इथून.
मला घ्या, मला घ्या.
हाय, नमस्कार.
दादा कुठून आलात तुम्ही?
आम्ही खेडमधनं आलो.
खेळमल ना.
चालेल, फोटो काढला मी बघितलं नाही.
आता तर भरपूर कसरत आहे. उभा राहा, उभा राहा इथं. आला ना.
माऊली नमस्कार.
नमस्कार माऊली.
आमच्या गावात नाही दिसत.
ए लायकी मारा, लायकी मारा.
हाय गाईस, घे घे जरा आम्हाला पण घे भाई.
कुठून आला दादा तुम्ही?
पालशेत पालशेत गुहागर.
अजून गुहागर. अजून किती आहे वरती?
हा अजून एक तास तरी जाईल आरामात.
धन्यवाद.
सावकाश जा.
हो. Kokani Sahil. ओके, धन्यवाद.
4 सबस्क्राईब अजून कर.
आता दोघे जण भेटली गुहागरचे पालशेतचे. अजून एक तास आहेत. पूर्ण दगडी आहे, त्या दगडीमधनं आपल्याला आता चालायचं आहे. भरपूर उंचावर आहे. उद्या थांबला.
एक मिनिट बघ.
हा, पूर्ण खोल आहे दरी, आपल्याला आता चालायचं आहे.
रोपवे टाकायला पाहिजे मला.
दमलास? ते पॅन्ट घातलीस ती काय ट्रॅक घालायची. वारा बघ काय आहे, चौकात चल. पूर्ण खतरनाक रस्ता आहे, पूर्ण खतरनाक आहे. या अशा पायऱ्या आहेत. चला तर मी आता व्हिडिओ इथं थांबवतो. दर्शन पण खूप मस्त झालं आहे. वाटा पण खूप छोट्या आहेत, चालणे इतक्याच छोट्या वाटा आहेत. तर चालणे इतक्याच वाटा आहेत. साईडला दरी आहे, तर आपल्याला स्वतःची काळजी घेऊन चालावं लागतं, अतिरेकपणा करून चालत नाही. तर तुम्ही पण एकदा दर्शनाला या. चला तर मी आता व्हिडिओ इथंच थांबवतो. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर बेल आयकॉन नक्कीच क्लिक करा. चला बाय बाय, पुढल्या व्हिडिओला नक्की भेटूया.